नमस्कार मंडळी, मी वीरू तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा kokan ani mi आपल्या मालवण यूट्यूब चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण काय बघणार आहोत. तर आज आपण पुन्हा एकदा बघणार आहोत आपलं प्युअर गावठी कुक्कुटपालन कशा प्रकारे चाललं आहे. त्याचप्रमाणे आपली जी नवीन क्रॉसब्रीडमधली किंवा म्हणा इतर देशी जातीची जी पिल्लं आहेत त्याची नवीन बॅच आली आहे. सो ती बॅच कशा प्रकारे आहे, त्याचप्रमाणे आपण नवीन कोंबडे पण खरेदी केले आहेत, तर ते कसे आहेत हे आपल्याला बघायचं आहे. सध्या दुपारची वेळ आहे, आपल्या गायी चरून वगैरे आल्या आहेत आणि मस्त सावलीमध्ये आराम करतायत. तर वेळ न घालवता चला बघूया आपलं प्युअर गावठी कुक्कुटपालन. आता मागच्या बाजूला आलो आहे आणि समोर आपली शेड आहे आणि आपली नवीन पिल्लांची बॅच आली आहे. तर आता बघूया आपली नवीन पिल्लं कोणत्या जातीची आहेत आणि किती दिवसांची आहेत आणि कशी आहेत. तर समोर बघू शकता, ब्रूडिंगसाठी पूर्ण सेटअप केला आहे, खाली प्लास्टिक टाकलं आहे, नंतर आतमध्ये थोडी आता पेपर वगैरे त्यांनी फाडून टाकले आहेत. आणि 100 सोनाली जातीचे मेल कोंबडे आहेत हे सगळे आणि सध्या बरोबर 5 दिवसांचे आहेत. अजून 2 दिवसांनी म्हणजे 7व्या दिवशी त्यांना वॅक्सिनेशन होईल. आणि 2 मस्त पाण्याची ड्रिंकर ठेवले आहेत पाणी पिण्यासाठी, खाद्य वगैरे खाऊन झालं आहे आणि पूर्णपणे ॲक्टिव्ह अशी पिल्लं आहेत. सोनाली ही जात मी पहिल्यांदाच मंडळी ट्राय करतोय, सोनाली जातीची पिल्लं. आणि बघा पूर्ण ॲक्टिव्ह पिल्लं आहेत, फक्त 5 दिवसांची पिल्लं आणि बघा कशी एकदम ॲक्टिव्ह पिल्लं आहेत. आणि सध्या एकच बल्ब 100 वॅटचा लावला आहे, तो पण मी रात्रीचा चालू करतो, कारण सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, गरमी खूप आहे, त्यामुळे दिवसाचं त्यांना हवं तेवढं टेम्परेचर नैसर्गिकरित्याच मिळत आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी थोडा हा बल्ब पेटवला की रात्रीच्या वेळी टेम्परेचर जे आहे ते मेंटेन होतं आणि आपली जी कोंबडी आहेत, आपली जी पिल्लं आहेत ती चांगल्या प्रकारे रात्रीची पण राहतात. तर सध्या ही बघा, ही ग्रोथ आहे 5 दिवसाच्या पिल्लांची. आणि हे बघा आता, हे बघा पिल्लं एकदम ॲक्टिव्ह आहेत, इकडे तिकडे पळत आहेत. तर अजून पण आणि थोड्या दिवसांनी एका महिन्याची 50 एक पिल्लं आपल्याला खरेदी करायची आहेत, कारण ही 100 पिल्लं ह्या सीझनमध्ये आरामात विक्री होणार. त्यामुळे आणि 50 पिल्लं पण आपण एका महिन्याची घेणार आहेत. तर आता बाहेर जाऊया आणि आपल्या गावठी कोंबडीने पिल्लं काढली आहेत, तर ती पण पिल्लं बघूया आणि आपले नवीन कोंबडे पण बघूया. शेडमधून बाहेर आलो आहे आणि इथे ह्या टोपलीखाली आपली गावठी कोंबडी आणि तिची पिल्लं आहेत. ही पण पिल्लं 8 दिवसांची आहेत. आणि ह्या कोंबडीला मी 15 अंडी बसवलेली, 15तली तिने 12 पिल्लं काढली. आणि एक दुसरी कोंबडी होती जिला मी 10 अंडी दिलेली, तर तिने 8. सो दोन्ही कोंबड्यांची मी अंडी एकत्र केली पिल्लं आणि एकाच कोंबडीखाली दिली. तर आता ह्यांना सोडायची पण वेळ झाली आहे, तर ह्यांना आता मी सोडतोय. आणि पिल्लं बघा पळाली आहेत. त्यांना मी खायला तांदूळ घातलेला, पण त्यांनी तो काय खाल्ला नाही. आणि आता मस्त बघा पळत आहेत कशी, पूर्ण ॲक्टिव्ह बघा पिल्लं. 20 पिल्लं आहेत एकूण. आणि यात उलट्या पिसाच्या कोंबडीची पण मी अंडी घातलेली, तर त्याची पण 2-3 पिल्लं उलट्या पिसाची आली. आणि कोंबडी मला घाबरून कशी पळते बघा. तर तिला आता जाऊ दे मंडळी. ये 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 ये. बघा आपली बाहेर सोडलेली म्हणजे बरीचशी दूर गेली आहे, ती आली नाही आहे आता बोलवलं तरी पण. तर हा आता ब्रीडर कोंबडा आहे मेन. त्यानंतर तो लाल आहे तो क्रॉसवाला कोंबडा आहे. आणि हे छोटे कोंबडे आहेत 2-3, जवळपास मला वाटतं 5 कोंबडे आहेत. हे एक महिन्याभरात रेडी होणार. आणि ही एक तलग आहे. त्याचप्रमाणे ही एक कोंबडी जी लालवाली दिसते तिने 10 पिल्लं काढली होती. ही एका महिन्याची पिल्लं आहेत. आणि आणखी एक कोंबडी आहे ती पण तुम्हाला दाखवेन. तर ती कोंबडी सध्या पिल्लं काढण्यासाठी अंड्यावर बसली आहे. तर हे बघा चांगल्या क्वालिटीचे कोंबडे आहेत आपल्याकडे. तर आता तुम्हाला उलट्या पिसाचे जे 2 कोंबडे मी खरेदी केले होते तर ते दोन्ही कोंबडे आणि त्याचप्रमाणे जी कोंबडी अंड्यावर बसली आहे ती पण दाखवतो. पिंजऱ्यात आहेत उलट्या पिसाचे कोंबडे. तर हे बघा पळून जायची भीती वाटते, पळून जातील म्हणून. तर ही कोंबडी आहे आणि हा एक कोंबडा आणि दुसरा कोंबडा आतमध्ये आहे. तर हे 2 उलट्या पिसाचे कोंबडे मी खरेदी केले आहेत. ही कोंबडी आहे, थोडी हिची पिसं गेली आहेत, पण काय नाही, थोड्या दिवसांनी चांगलं खाद्य खाल्ल्यावर ती पण चांगली तयार होईल. तर हा बघा, तर असे आहेत आपले उलट्या पिसाचे 2 कोंबडे. जर कोणाला हवे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हा बघा, मगाशी जेव्हा मी तांदूळ दिले खायला त्यावेळी बऱ्याचशा कोंबड्या आहेत त्या घाबरून आल्या नाहीत. तर बघा आपल्या तलगी पण आहेत मस्तपैकी लिंबूच्या झाडाखाली, लिंबूच्या झाडाच्या फांद्यावर वगैरे अशा पूर्ण बसल्या आहेत. त्याचप्रमाणे ही पण कोंबडी आहे, ही आली नाही. परत कोंबडा आता इकडे आला, पण त्यासोबत ही जी उलट्या पिसाची कोंबडी आहे ही आली नाही, ही तलग आली नाही. तर बऱ्याचशा सध्या कोंबड्या आपल्या कलेक्शनमध्ये आहेत. अजून पण आपल्याला कोंबड्या वाढवायच्या आहेत मंडळी, पण तशा बघायला गेल्यास कमीच आहेत. जवळपास 20-25 कोंबड्या असतील आणि त्यांची संख्या आता आपल्याला लवकरच हळूहळू कोंबड्या अंड्यावर बसवून वगैरे अशी वाढवायची आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं की आपल्याकडे सध्या कोंबड्या कमी आहेत, तर ह्या कोंबड्या कमी होण्याचं कारण म्हणजे एक 2 महिन्यापूर्वी माझ्या टोटल 2 कोंबड्यांनी 30 पिल्लं काढली होती आणि अचानक त्यांना काय आजार झाला काय झाला माहिती नाही, पण 2 दिवसात मी जोपर्यंत उपचार करेन त्याच्या आधीच 2 दिवसात त्या 30मधली जवळपास 22 ते 23 पिल्लं मेली आणि त्यानंतर 7-8 पिल्लं काहीतरी राहिली होती. तर असं नुकसान झालं होतं. जर ती पिल्लं जर आज जिवंत असती तर बऱ्यापैकी आपल्याकडे प्युअर गावठी कोंबड्या असत्या, परंतु सध्या त्याच्यामुळे आपल्याकडे कोंबड्या कमी आहेत. परत मी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेत की परत मी कोंबडी बसवली, त्यांची 20 पिल्लं झाली आहेत. तर त्यांच्यावरती मी चांगलं लक्ष देतो आहे. ज्यावेळी मी आपल्या सोनालीचे जे मेल आहेत त्यांना वॅक्सिनेशन करणार आहे, त्याचवेळी मी ह्या कोंबड्यांना पण वॅक्सिनेशन करेन, जेणेकरून आजारापासून त्या वाचून राहतील. तर नक्कीच मंडळी यापुढे सुद्धा जसे आपण उलट्या पिसाचे कोंबडे खरेदी केले तशा प्रकारे आणखी पण कोंबडे जर कुठे विकत भेटत असतील तर मी आणखीसुद्धा कोंबड्या खरेदी करणार आहे. तर ते पण यापुढच्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्याचप्रमाणे सध्या तुम्ही बघू शकता माझ्यासोबत आपली गुरं आहेत. तर ही आहे आपली गाय, जिचं नाव आहे पारू. तिच्या बाजूला तिची मुलगी, तिचं नाव आहे मीनाक्षी आणि इकडे आहे आपली सोना. तर अशा या तिन्ही गायी. तर जी आपली ही गाय आहे पारू मोठी, तर ही गाय आता ह्या 2-4 दिवसातच वासराला जन्म देणार आहे मंडळी. तर जसा वासराला जन्म देईल तसा मी तुम्हाला व्हिडिओ काढेन, काय वासरू दिलं आहे, त्याचप्रमाणे किती दूध देईल ती गाय, त्याचप्रमाणे तिच्या डिलिव्हरीचा पण व्हिडिओ जर मला काढायला शक्य झाला तर मी नक्की काढेन. त्यामुळे मंडळी येत्या काळात बरेचसे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ म्हणा किंवा इतर व्हिडिओ म्हणा आपल्या चॅनलवरती रेग्युलरली मी पोस्ट करणार आहे. त्यामुळे यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कसं वाटलं आपलं हे कुक्कुटपालन, त्याचप्रमाणे आपल्या ह्या गायी हे कमेंट करा. चला एक पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी जय श्रीराम.